एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, त्यांना पुण्यात येण्याची बंदी घालण्यात येईल. पण हे आम्ही तुम्हाला फक्त टायटल आहे, पिक्चर अभी बाकी है.
सर्व राजकीय पक्ष आणि संघटना एकत्रित आलेल्या उद्याच्या आंदोलनासाठी मी देखील बहुजन समाज पार्टीच्या राज्याच्या महासचिव या नात्याने या आंदोलनास मी पूर्ण पाठिंबा देईन.
जय भारत. जागृती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, पुण्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाच्या विस्तारीकरणाचा लढा तीव्र सुरू झालेला आहे आणि या लढ्यामध्ये पुण्यातील सर्व पक्ष, राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, बुद्धविहार हे सगळे या लढ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. आत्ता माझ्यासोबत लढाऊ भीम आर्मीचे प्रदेश अध्यक्ष सीतारामजी गंगावणे माझ्यासोबत आहेत. त्यांच्या पण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. गंगावणे साहेब, काय सांगाल तुम्ही की एक तुमच्याकडे एक आक्रमक आणि लढाऊ संघटनेचे नेते म्हणून बघितलं जातं, उद्याच्या लढ्याकडे तुम्ही कसं बघता, काय तुमची भूमिका आहे?
मी शासनाला हेच सांगू इच्छितो की बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत नेहमी शासन कुठलंही असो, काँग्रेसचं असो, बीजेपीचं असो, सेनेचं असो, बाबासाहेबांच्या चळवळीशी गद्दारी करण्याचं काम आतापर्यंत प्रत्येक शासनाच्या मुख्यमंत्र्यांनी म्हणा पंतप्रधानांनी केलेलं आहे. शासन विषाची परीक्षा घेत आहे. पुणेकर जनता एवढी सुज्ञ आहे की उद्या ज्या होणाऱ्या आंदोलनाला पुण्यातील शेवटचा कार्यकर्ता बाबासाहेबांना मानणारा सहभागी होणार आहे. आणि उद्याचं आंदोलन हे आम्ही तुम्हाला फक्त टायटल आहे, पिक्चर अभी बाकी है. जर सरकारला पिक्चर बघायचा नसेल, सर्व गोष्टी शांततेत पार पाडाव्यात असं वाटत असेल आणि ती जागा परत आमच्या सांस्कृतिक भवनाला द्यायची असेल, ती उद्याच्या आंदोलनानंतर द्यावी. अन्यथा येणाऱ्या काळात मुख्यमंत्री असतील, पंतप्रधान असतील, या देशाचे गृहमंत्री अमित शाह असतील किंवा ज्यांनी ही जागा ट्रान्सफर करते एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, त्यांना पुण्यात येण्याची बंदी घालण्यात येईल. हे तुम्हाला आजच सांगतो मी. उद्याचा आंदोलनाचा जर विषय सरकारने घेऊन ते त्वरित जर ते रद्द करून पुन्हा आमच्या सांस्कृतिक भवनाला ती जागा दिली नाही तर येणाऱ्या काळात ह्या लोकांना पुण्यात बंदी, काय सरकार करते करू देत, अन्यथा त्या जागेवर भीम आर्मी, भारत एकता मिशन, भाई चंद्रशेखर आझाद, भाई विनयरतन सिंग आणि सीताराम गंगावणे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ती जागा ताब्यात घेऊन तिथं बसून ती ताब्यात घेण्याचं काम आम्ही ह्या वेळेला करणार आहोत.
उद्याच्या आंदोलनासाठी लोकांना काय आवाहन कराल तुम्ही?
बघा, आम्ही बोपोडी, औंध रोड, दापोडी त्या भागातल्या सगळ्या भागात कोपरा सभा घेऊन सगळ्यांना आम्ही आव्हान केलेलं आहे. मला वाटत नाही की आंबेडकरी चळवळ एवढी झोपलेली आहे, त्यामुळे आव्हान करायची बी उद्या स्वयंपूर्तीने प्रत्येक आंबेडकरी कार्यकर्ता, बाबासाहेबांना मानणारा कार्यकर्ता हा या आंदोलनात सहभागी होणार आहे आणि आंदोलन अतिशय मोठं होणार आहे, सरकारची झोप उडणार आहे, एवढंच सांगेल. आणि मी आता सगळ्या पुण्यातील चळवळीतल्या कार्यकर्त्यांना, पक्ष संघटनांना आपले स्वतःचे मतभेद विसरून बाबासाहेबांच्या स्मारकासाठी एकत्र येऊन हा लढा ऐतिहासिक करू असं आवाहन करताय.
हे जे लढाई आंबेडकरी चळवळीचे राजकीय नेते आणि आंबेडकर चळवळीतले सर्व संघटनेने एकत्रितरित्या एकत्रित होऊन हे जे लढा लढतायत त्याचं मी प्रथम अभिनंदन करतो. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच म्हटलेले आहे, शिका, संघटित व्हा आणि संघटनेने संघर्ष करा. ठीक आहे, काही राजकीय परिस्थितीत आपण एकत्र नसेल, परंतु ज्यावेळी बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयमध्ये आपण एकत्रित होतो म्हणजे समाज एकत्रितीकरणकडे चाललेला आहे असं मला वाटतं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनबद्दल बोललो तर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनला हा 25वा वर्ष आहे असं मला या ठिकाणी माझे अंदाजे आहे. आणि अशा वेळेस की महानगरपालिका असेल, महाराष्ट्र शासन असेल, यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनचा मी महानगरपालिकेतही असेल आणि ज्यावेळी बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनचं उद्घाटन झालं होता त्यावेळी या भवनाचा पुढच्या काळामध्ये जर मोठा विस्तारीकरण करण्याचा असेल तर शासन जागा देऊ अशा प्रकारचं त्या ठिकाणी त्यावेळी बोललं गेलं होतं. आणि त्या पद्धतीने मला वाटतं फक्त बोलण्यातच राहून गेलं आणि समाजाला आशा दाखवलं आम्ही जागा देऊ आणि कुठल्या तरी बिल्डरच्या घशात आज ते जमीन घातलेलं आहे या ठिकाणी मला दिसून आलेलं आहे. आणि विषय म्हणजे की आज जे मनुवादी सरकार आहे, आज सरकारलाच बाबासाहेबच्या नावाने चीड आहे.
आणि आपण पाहिलं या देशाचे गृहमंत्रीने देखील बाबासाहेबांच्या कशा पद्धतीने अपमान केला आणि अनेक असे भाजपचे नेत्याने बाबासाहेबांचा अपमान केला. आणि खऱ्या अर्थाने या भारत देश जर आज एकत्रित आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आहे. आणि मला तर वाटतो की या देशामध्ये कधीही बाबासाहेबांचं नाव निघाला तर सर्वजण एकत्रित आले पाहिजे, पण असं कधी होत नाही. परंतु या भारत देशातील बौद्ध समाजामध्ये इतकी हिंमत आहे, बाबासाहेबांची लढा लढण्यासाठी त्यांच्यामध्ये खूप मोठी क्षमता आहे असं मला वाटतो. म्हणून आज या ठिकाणी सर्व राजकीय पक्ष आणि संघटना एकत्रित आलेल्या उद्याच्या आंदोलनासाठी मी देखील बहुजन समाज पार्टीच्या राज्याच्या महासचिव या नात्याने या आंदोलनास मी पूर्ण पाठिंबा देईन आणि समर्थनही करेल या आंदोलनाचा. आणि जे जागा त्यांनी देऊ केलं होता ते जागा मिळवण्यासाठी आम्ही देखील सर्व जेवढे बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे राजकीय असेल किंवा संघटनात्मक असेल या सर्व संघटनांबरोबर आहोत.